ते
हां, की पूर्ण तडीला लागतो, सोडत नाही. त्याच्या आत केलं तर आपण सगळेजण कोपरेट करू सरकार, नाही केलं तर सुट्टी नाही देणार, मध्ये नाही. मी आता सारखं बोलणार आहे, आताही बोलतो. आलाच तुमच्या समोरच बोललो, चांगलंच आहे एवढ्या वेळ.
एकदा तर IG साहेबांना कळवत
नाही, मुख्यमंत्र्याला सांगतो ना, त्याला त्याला कशाला मुख्यमंत्र्यांना त्याच्या सगळी कारवाई करायची.
नाही, आता मुख्यमंत्री साहेबांनीच आदेश दिला तर ह्यांना पण तपास करायला त्याची गती होईल ना, ह्यांची बी तपास करायला.
कळवली ना, मुख्यमंत्रीच करू देत नाही हे खालचे अधिकारी कळत नाही, ते करत नाही, हे आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे.
हा, कळवू नाही.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांना न्याय देण्यासाठी जो जो त्याच्यामध्ये PI, EPI आणि तपास अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांचे कॉल डिटेल घ्या. आता याच्यातला एकही सुटता कामा नाही. तुम्ही कामाला लागा, नसता तुम्हाला पश्चाताप येईल. या स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा करू शकतो आणि त्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सरकारलाही एकदा मी आंदोलनात उतरल्यावर काय होतं. म्हणून कॉल डिटेल सगळ्या अधिकाऱ्यांचे घ्या, ज्यांनी यांनी निवेदन दिलं असेल, नसेल तर हे 2 दिवसात तुम्हाला पुन्हा पोच करतील की कोण कोण आरोपी अटक करायचे आहेत आणि कोणाकोणाचे CDR काढायचे आहेत, काय परिस्थिती आहे, हे सगळ्याबद्दल ते एखादं पुन्हा निवेदन देतील. आणि मुख्यमंत्री साहेब, मला एक इथं आल्याच्यानंतर खूप वाईट वाटलं, इतकं हताश झालं आहे कुटुंब, नवऱ्याचं मांस मारल्याच्या नंतरसुद्धा टेबलावर नेऊन ठेवलं आहे. ती माऊली जर तुम्हाला वेळ मागती, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर 5 मिनटं वेळ द्यायला नाही आहे तर याचेसुद्धा परिणाम वाईट होतील, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही या कुटुंबाला तातडीनं वेळ द्या. मी आता त्यांच्या वैडीला त्यांनाही बोलतो थोड्या वेळात, कारण या मॅटरबद्दल मी सगळी त्यांना आता माहिती विचारणार आहे आणि मी या मॅटरच्या मागं लागलो आता. भैया पुन्हा तिथंच येतोय आपला विषय. तुम्हाला नेमक्या गुंड सांभाळायचे आहेत का सामान्य जनता तुमच्या पाठीशी जी तुम्हाला उच्च स्थानावर बसवती, निवडून देते आणि पदावर बसवती, जनता पाहिजे का तुम्हाला गुंड पाहिजेत, याचा विचार अगोदर या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी करायचा, दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून करायचा आणि तिसरे म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी विचार करायचा की आता लोकांना न्याय द्यायचा आहे की नाही. तुम्हाला द्यायचा नसेल तर लोक न्याय खेचून घेतील आणि त्यावेळेस तुम्हाला खूप अडचणीची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून तुम्ही यांच्या 25 तारखेला रास्ता रोको आहे, 25 तारखेच्या आत आरोपींना अटक करून SIT CID सगळ्या नेमून घ्या. आणि त्यांनी वेळ जर मागितला त्यांचं म्हणणं मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐकून घ्या. आता बघू ना, मी म्हणलोच ना, आता आलो ना, मी सगळं ऐकून घेतलं आहे, ही सगळी माहिती घेतली. ते कोणाकोणाला अटक करत नाहीत, का करत नाहीत, हातपाय दोनच मागं लागतो. मी एवढं महिनाभर थोडा गडबडीत हो, थोडा मोकळा पाहिजे होतो. तुम्हाला उद्यापासूनच झटका दाखवला असता काय ते. मुंडे, स्वर्गीय मुंडे यांना न्याय कसा मिळत नाही महादेव भैयाला, ते लगेच सुरू केला असता, पण सुरू केला आहे तरी पण मी आजपासूनच आता माझा फोन गेला आहे, तुम्हाला कळन बदल कसा असतो ते. आता तुम्हाला आजच बदल कळन. मी तर आज समजून घेतला आहे. आता ती कोणी बी असून दे, इथं आपण एकदा तरायला लागलो ना तर मग मागं सरकत नसतो. आणि तुम्हाला कोणी लेकरं मारायला सांगितले? लोकांचे लेकरं मारत, हे लेकरं काय यांचं उन्हात घर बांधलं, तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला जर नावं सांगून तुम्ही अटक करत नाहीत त्यांना, उद्याची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला काय होईल? जर हे लेकरांच्या डोळ्यात सारखं पाणीच जर बघायचं आहे का मुख्यमंत्र्याला? इतकं सांगितलं आहे की हे आरोपी आहे, ते आरोपी आहे, डायरेक्ट नावं घेतले तरी तुम्ही अटक करत नाहीत. तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्री साहेब किंवा तुमच्या हाताखाली जे जे नेते तुम्ही घेतलेत गुंड, यांच्यावर राज्य चालणार आहे, आणि तुम्हाला वाटतं त्याच्यावरच चला? आम्ही सगळे जर भिडल्यावर आता वेळ आणू नका. मला जास्त या घरातून बोलायचं नाही, कारण हे दुःखी घर आहे. तुम्ही आमच्यावरती ती वेळ आणू नका जी आम्हाला करायची आहे ती. नसता तुम्ही मनानं आरोपी अटक करता. पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना माझी शेवटची विनंती आहे, 25 तारखेला त्यांचा रास्ता रोको आहे, SIT CID गठीत करून टाका. या कुटुंबाचं दुःख तुमच्याजवळ मांडायचं आहे, तर यांना मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेळ द्या. तुम्ही जर हे गोष्टी केल्या नाही ना, आरोपी अटक केल्या नाही, तर पुढची लढाई सुरू झाली म्हणून आजपासून आता मुख्यमंत्र्यांनी समजायचं.